मंडळींनो, आमच्या काकान माका हाडून दिला ना ह्या बघा फोपणीस. आता तुमच्याकडे हे का काय म्हणतात माका माहीत नाही, पण आमच्याकडे हे का फोपणीस म्हणतात. आणि ह्या पिकताना जेव्हा हिरवा असतं तेव्हा थोडासा आंबट लागतं जास्त, पण जेव्हा ह्या पिकताना शाप तेव्हा मस्त गोड लागतं. आणि आमच्या काकाचं म्हणणं आहे का जर मीठ लावून खालाव तर अजून भारी लागता. तर चला आता आपण हे का सोलूया. आणि ह्या आकारान म्हणशाल ना तर ह्यो मीडियम साईज हा, ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे अगदी नारळा एवढ्या आकाराची पण मोठी मोठी ह्या असतात फुपणीसा. तर लहानपणी आम्ही लय आमच्या बाजूच्या काकाच्या पाटला जरा झाड होता, तर त्याच्या झाडावर चढान चढान चोरून हाणून खायची. पण आता तर झाड पण नाही आणि त्या आठवणी पण आठवणी असत, आठवणी राहिल्यात. तर अण्णांनो चला आपण आता एका फोडूया, बघूया आतमधून कसा. चला.
सकाळच्या ऐवजी त्या संध्याकाळच्या ऐवजी ना आता ह्यो जो जमिनी आहेत ते ज्ञानदीपच्या नावान केली, ह्यो तुमका
हा हा
कसा फोडतात,
सांगतो हे सात सात परत सात ठिकाणी जायची गरज नाही. ह्यो एकशे त्रेपन्न एकाच जागेवर होतो.
हा हा.
म्हणजे हे ते सात मध्ये झिरो झिरो
कसं सोलतात
तसंच होतं.
आले. मग असा जर हय मध्ये झिरो झिरो इला आणि हकडली जमिनी हकडली जमिनी एक इली ना, तुमच्या सांगतो
पूर्ण काढ हा त्याचा आणि ह्यात टाक.
म्हणजे
तुम्ही
हा, मीठ टाक, मीठ.
पूर्ण पूर्ण काढ म्हणजे
तलाट्याकडे जाऊन काम ह्याचं असतं शेतकऱ्याचं.
होय, ती साला काढ पूर्ण.
त्या दिवशी आमच्या साईडला
हातात नाही सोलीत,
होय ती.
झाले ते का गे?
हा
दोन ते झाले पहिलेच दिले ते बारके.
मोठे तीन दिले.
कच्चा का या?
हा, चांगला.
घे जातच नाही हा ना, असं काय ते?
मीठ आणि
तिथं बसा ना होतं, किती बोमाडलं.
वरच्या वाडी तुम्ही नाईक धुरेची का तयार हो लक्षात ठेवा, म्हणजे
ते काय की मीठ लावून खा, सर्दी नाही होणार.
काय म्हणतो?
हा
रसिकाराची दोन नाईक धुरी बापारडा
तेवढा घेऊ.
मीठ लाव.
हा मी
नक्की तयार करा, किती भरपूर आहे.
नेपाळ्याने सांगल्याने या नेपाळने की मीठ लावून खाला की सर्दी नाही होत.
हा मग त्यांका तयार करा, त्यांका सांगा तुमच्या बापारड्यात राणीवाडीचे होत माझ्याकडे होत, नाईक धुरे पण होत
नेपाळ्यांकडनं आणलं.
काका
आणि घाडीवाडीचे घाडी होत.
काय ते खायचे
पण जे नाईक धुरे माझ्याकडे आहेत ते यांका सांगणार नाही असला.
उद्या
त्यांका सांगा असं असं एक पॉलिसी काढा आणि एक लावूया.
त्यांका सांगलं न्ही आणि हैता का
हा कधी लावूया तर माका सांगा.
माका फोन ह्याच्याकडे फोन करा.
रे देवा.
लोकांका दाखवू नको आमच्याकडे खोपणीसा पिकतात ती.
ते दुपारची गावची जेवण झाल्यावर तीनच्या बाजूला. हा तीनच्या वाजता जाऊया.
दोन ना का दोन तीन महिने.
भरपूर त्यांचा देवाचा
काय उज्जैन उज्जैनला जातास
उज्जैन, ओंकारेश्वर, इंदोर.
ह्या करून की
म्हणजे इंदोरला ट्रेनिंग आहे आमचा ह्या आता काय
बस झाला
हो, इंदोरला ट्रेनिंग आहे आणि उज्जैन आणि ओंकारेश्वर देवदर्शन करतो.
त्यांचा आहे.
नो नो आधीच खोकलो नको.
वया वाय
टीव्हीच्या खाली त्यासाठी त्यासाठी मला
हा ते
हा
मंडळींनो, आमच्या काकांना सड्यावर ना ससे पकडून आणलेलं त्या हिरानंदिनीच्या
वरतून आठवण
गावला.
बागेत ते का गावले. आणि आता आमचो काकाचो विचार आहे की हे पाळायचे, पण ते ससे तुर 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 नुसते अख्ख्या हॉलभर फिरतात. बघा तुम्ही.
ते उंदरावरती मला खंय जाऊन होते.
हं.
मला ते झाड होते त्या दिवशी झाड.
खय गेला?
हवा हवा खंय आता हवा. हा, उकडे उकडे आत झाले बघ. दुसरा नाही आत.
वाट हरवली धुक्यात. हा धावा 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 धावा. हा मंडळींनो, बऱ्याच जणांनी का मेसेज केल्यानी इंस्टाग्रामला, कमेंटला, गोशीतल्या मुंबई सोडलं की काय? ओ माझा आणि मुंबईचा काय वाकडा? ओ मुंबई आपली आहे, मुंबई कित्याक सोडू? पण मंडळींनो, जॉब सोडलाय ह्या खरा. तर आता चेडू वायच मुंबईक जाऊन येता असाच. तर निघाया आता आपण. <laughs> माका हसू कित्याक येता माहिती हा, माका बऱ्याच जणांनी कमेंट केल्यानी की गोशीतल्या आधी मुंबईचं मोठेपण सांगित होतास आणि आता तीच मुंबई सोडून गावाक येऊन बसलंस, असा तसा, तुका कामधंदे नाही काय ह्या ते बरेच बरेच. म्हणजे असंच हय कंटाळा इलो वायच जाऊन फेर फटको मारून येतंय. म्हणजे आता बोल ऐकणाऱ्या कसं वाटतात की दुकानावर जाऊन येता, चेडू खरंच मुंबईक जाऊन येता. तर निघाया आता आपल्या ट्रेन हा, काका सोडता. जाता जाता मामाच्या एक तिच्या दुसऱ्या लेकीकडे सोडूया. आठ दिवस हय मुक्काम झालो आता तकडे सोडूया. सो चला.
आणि कुठलं काय मुद्दाम जास्त
हा तर मंडळींनो शीत चल. तर मंडळींनो शीतला डॉन मस्त स्वेटर बिटर घालून तयार होऊन चाललो, कारण जाम थंडी आहे. आणि आता ट्रेनला जातला तेव्हा पण बरीच थंडी गावतली हा. तर आपल्याला आता कणकवलीक जाऊचा, कणकवली रेल्वे स्टेशनला, आणि थंय ना मग मुंबई. आय मुंबई येतो येतो काय?
मुंबई घेऊन जाऊ.
आमरे डोळ्या मामा.
आठ दिवस राहू मग. आत्ताच एवढी थंडी लागता ना मंडळींनो, पुढे कसा होतला देवाक माहित. होय गे आहे. स्वेटर बिटर घेतला ना तगडी लेकीकडे
मी नको म्हणून सांगत होते बाळा मोठा घे.
कशा? मी मम्मीक पण आठवण केलेलं आहे की स्वेटर घेऊक सांग, थंडी मरणाची.
हम्म.
आणि ती डोंगरावर राहतो त्याच्यामुळे अजून थंडी नाही.
मटोर घालू जा.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. काय हो <laughs> अक तकडच्या बाजूने, तकडच्या काय खोल. थांब आहे, आधी तू उतर पिशी मग घेऊ गवती. बाबू येलो काय? हळू उतर,
काय दोन्ही बाहेर.
घे दुसरं पण पाय बाहेर धरा.
घेवाय माझे. तिका मी घराकडे सांगत होते दांडो होय तर घे म्हणून. जरा आय दोनच होते ना पिशी आहे.
हा.
हम्म चल बाबा सोयन जा. चला लागला.
नाही लागलं नाही वाजार ना खोलून परत जरा.
तू बाजूक राह.
हा.
हा
बस ओके.
वाटत मंडळी नो कसली थाळी घेतला माहिती हा, कोलंबी थाळी. हे बघा. आणि सौंदळ फ्राय. सांग ठाणे खायची तिकीट ट्रेन आणि कितीची ती विचार.
काय रात्री
रात्री मंडळीनं पाय ठेवूक जागा नाही होती ना. आता सगळी कशी आडवी तिडवी पसारली ती बघा, कारण आता जागाच जागा उतराक झाला ना त्याच्यामुळे. मंडळीनं सकाळी सहा वाजताना चिकूक चिंगळी नाही ट्रेनमध्ये. मी आणि माझ्याबरोबर लेडीज डब्यात फक्त दोन चढवा होती. आता उतारला आपण. मंडळीनो बरोबर सात वाजता आपण येऊन पोहोचला आहे. काल रात्री सात वाजता चालू झालेला प्रवास सकाळी सात वाजता आपल्या रूमला येऊन संपता. चला बघूया दादा हा काय घरात. आंघोळ नाही गेली असं. दादा आहे का घरी? कोण दादा?
विक्रांत.
विक्रांत हय होतो. मंडळींनो सगळे हॉलमध्ये आडवे झालेत. मी पण आज फ्रेश होतोय. आपण भेटा एका नवीन व्हिडिओ सोबत.